हाय हाय. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना 2025च्या जाम शुभेच्छा ना. तुमचा सगळ्यांचा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत पण आहे. आज आपण चालले आहोत अंजूरला. 300 वर्षापूर्वीचा सिद्धिविनायक मंदिर तुम्हाला दाखवत आहोत. आजची पहिली तारीख. आज तुम्हाला सिद्धिविनायक गणपतीचा दर्शन देत आहोत. आमच्यासोबत तुम्ही पण चला ना, तुम्ही पण पहिल्या दिवसाची सुरुवात गणपती बाप्पापासून करा. तर चला, तुम्हाला पण घेऊन जातो आपल्या अंजूरच्या सिद्धिविनायक गणपतीचा दर्शन देवाला. आता आम्ही पोचलो मंदिराजवळ, कारण आमच्या आलिमगरपाशा गणपती मंदिर 1 किलोमीटर ना मानकोलीवाल्या 3 किलोमीटर मंदिर आहे. चला, आपण पोचल्यावर तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन देत आहोत. हे कुठे रे बाबा, कुठे चालले? चला, तुम्ही पण बाप्पाचं दर्शन घ्या लवकर लवकर. यो बघा, नाईक घराण्याचा वंशवेल तुम्हाला दाखवत आहोत. अंजूरचा गणपती. व्हिडिओ स्टॉप करा ना अख्खा वाचा, अख्खा इतिहास समजेल तुम्हाला.
बाबूच्या 2025ची सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनाच्या केली. या बाबू.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ काय करते बाप्पा बघ.
विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तर चला, तुम्ही पण दर्शन घ्या ना. परत एकदा तुम्हाला 2025च्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तुमचा 2025 सुखाचा जावो, समृद्धीचा जावो ना भरभराटीचा जावो. तसंच तुम्हाला आता नवीन ब्लॉग बघासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन ब्लॉग घेऊन. Tata, bye bye, good bye, bye bye.
Bye. नाही बघत.